श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणीनो, चैत्र नवरात्रीला काय करावे व काय करू नये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना मिळणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यंदा 30 मार्च 2025 रविवारी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. याच दिवशी गुढीपाडवासुद्धा आहे आणि याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या, मराठी नवीन वर्षाच्या आणि चैत्र नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्याने चैत्र नवरात्री जी आहे ती 8 दिवसाची आहे. चैत्र नवरात्रीची समाप्ती 6 एप्रिल 2025 रविवारी होत आहे. या दिवशी रामनवमी आहे, म्हणजे रविवारीच चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि रविवारीच चैत्र नवरात्रीची समाप्तीसुद्धा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना माहिती, नियम, त्याचबरोबर घटस्थापनेच्या 2 शुभ मुहूर्त सांगणार आहे. पहिल्या मुहूर्तावर जर तुम्हाला घटस्थापना करणे शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्तसुद्धा आहे, त्यामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या चैत्र नवरात्रीमध्ये उपासना कशी करावी, तुमच्याकडे जर घट नसतील तर तुम्ही घटस्थापना कशी करू शकता, कोणत्या सेवा करू शकता, अशी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कारण की बघा, आपल्या कुलदेवीचा कुळाचार करण्याचा तसेच आपल्या घराण्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे तिची सेवा करून कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्याचा नवरात्री म्हणजे जणू काही सुवर्णकाळच असतो. कारण नवरात्र काळामध्ये देवीच्या लहरी हे संपूर्ण ब्रह्मांडात सक्रिय असतात. या 9 दिवसाच्या संधीचं जो सोनं करतो तोच खरा भाग्यवान असतो. देवी त्यांच्यावर अतिप्रसन्न होते. नवरात्रीमध्ये देवीच्या शक्तीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. धार्मिक ग्रंथानुसार नवरात्रीचे व्रत वर्षातून 4 वेळा केले जाते. 4 नवरात्रीपैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 प्रकट म्हणजे प्रत्यक्ष नवरात्री असतात. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला प्रत्यक्ष नवरात्री असं म्हटलं जातं. याशिवाय शारदीय नवरात्री देखील आपण करतो, तीसुद्धा प्रत्यक्ष नवरात्री असते आणि ही नवरात्री अश्विन महिन्यामध्ये येत असते. बाकी ज्या 2 गुप्त नवरात्री असतात तर त्या आषाढ आणि माघ या 2 महिन्यामध्ये येत असतात. त्या नवरात्री आपण काही करत नाही. शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्रीमध्ये जर फरक सांगायचा झाला तर चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्री ही सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी केली जाते. शारदीय नवरात्रीत देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे पहिले स्वरूप रूप आहे. तसेच चैत्र नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा आणि दांडिया जो आहे तो खेळला जात नाही, कारण ही जी नवरात्री आहे ती केवळ आध्यात्मिक सिद्धी मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र नवरात्र म्हणजे महिन्याचा शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. या दिवशी आपण सर्वजण आपापल्या घरी गुढ्या उभारून गुढीपाडवा साजरा करतो. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात देखील याच दिवसापासून होते. धार्मिक श्रद्धेनुसार नवरात्रीची सुरुवात शाश्वत ज्योत आणि कलशाच्या स्थापनेने होते. शाश्वत ज्योत याचा अर्थ काय होतो? अखंड दिवा आणि कलश स्थापना म्हणजे काय? आपण जो घट बसवतो तर तो घट किंवा मंगल कलशसुद्धा आपण त्याला म्हणत असतो. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या देवाऱ्यामध्ये नवीन मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आपल्यापैकी भरपूर जणींनी बऱ्याच दिवसाची इच्छा असेल की देवाऱ्यामध्ये कुलदेवीच्या नावाचा मंगल कलश असावा, पण कोणत्या ना कोणत्या कारणामुळे किंवा थोडासा कंटाळा केल्यामुळे तुमच्याकडून ती इच्छा राहून गेली असेल. तर गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण एक असा मुहूर्त आहे. योगायोगाने त्याच दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. तर या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्याचबरोबर ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा घटस्थापना करायची असते, दरवर्षीच तुम्ही करता किंवा यावर्षीपासून करायची इच्छा असेल तर मग ते सुद्धा तुम्हाला या दिवशी करता येईल. आता आपण मंगल कलश स्थापनेच्या किंवा आपण जे काही घट बसवणार आहोत तर ते घट बसवण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याची वेळ कोणती आहे ते जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीची सुरुवात म्हणजेच प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025ला अर्थात या दिवशी शनिवार आहे आणि शनिवारच्या दुपारी 4:27 प्रतिपदा तिथी लागेल. 30 मार्च 2025ला म्हणजे रविवारच्या दिवशी दुपारी ती 12:49 संपेल. आता उदय तिथीनुसार चैत्र नवरात्र रविवारी दिनांक 30 मार्च 2025 रोजी सुरू होईल. वैदिक दिनदर्शिकेनुसार चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:15 6:13 ते सकाळी 10:22 असेल. या काळामध्ये देवी भक्तांना एकूण 4 तास 8 मिनिटे वेळ मिळणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता आणि मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता. या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे अजून देवी देवतांचे टाक, पितरांचे टाक वगैरे नाहीत तर ते टाकसुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची स्थापना करू शकता. गुढीपाडव्याचा दिवस हा चैत्र नवरात्रीचा प्रथम दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण एक मुहूर्ताचा एक दिवस असल्यामुळे बरेच जण नवीन कामाच्या शुभारंभासाठी किंवा नवीन गोष्टी करण्यासाठी, नवीन काही संकल्प घेण्यासाठी म्हणून सुद्धा या दिवसाचा पुरेपुरा वापर करतात. तर तुम्हाला सुद्धा या दिवशी टाकाची स्थापना करता येईल. त्यासाठी तुम्ही टाक बनवायची जे काय ऑर्डर असते ती सोनाराला द्यायची असते, तर ती लवकरात लवकर देऊन टाका, जेणेकरून तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत ते टाक मिळून जातील. समजा तुमच्यापैकी कोणाला गुढीपाडव्याच्या आधीच टाक मिळून जाणार असतील तर मग ते टाक तुम्ही घरी आणायचे, पण धान्यामध्ये पुरून ठेवायचे, म्हणजे ते दिसणार नाही.
व तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे ते टाक वर काढायचे आणि त्याचा अभिषेक वगैरे करायचा, स्नान घालायचा आणि विधिवतपणे साधी सोपी पूजा करून आपल्या देवाऱ्यामध्ये त्या टाकाची स्थापना करून घ्यायची आहे. बाकी नैवेद्य वगैरे जो असतो तसा तुम्ही वेळेनुसार तयार होईल. गुढीपाडव्याचा स्वयंपाक आपण पुरणपोळी करतो, तर ज्या वेळेत नैवेद्य तयार होईल सर्वप्रथम या देवी देवतांना नैवेद्य दाखवा, त्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवा, मग तुम्ही जेवण वगैरे करू शकता. धान्यामध्ये ते टाक ठेवण्याचा पर्याय मी तुम्हाला यासाठी सुचवला, खास तिथीलाच नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असते. तर जोपर्यंत प्राणप्रतिष्ठाचा शुभ मुहूर्त जवळ येत नाही किंवा ती वेळ येत नाही तोपर्यंत आणलेली ती नवीन वस्तू कुणाच्याही दृष्टीस पडू नये. त्यामुळे एक तर ती झाकून ठेवली असते किंवा धान्यामध्ये पुरून ठेवलेली असते आणि जेव्हा तिची प्राणप्रतिष्ठा होते तेव्हाच ती सगळ्यांच्या दर्शनासाठी खुली होते. ज्यांना अगदी गुढीपाडव्यांच्या दिवशीच सोनाराकडून ते टाक मिळणार असतील त्यांना काही मग धान्यात वगैरे ठेवण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जाऊन तुम्ही ते घेऊन या आणि घरामध्ये लगेच आल्यावर अभिषेक करून किंवा स्नान वगैरे घालून तुम्ही त्या टाकाची स्थापना करून ठेवू शकता. आता घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:49 असेल, म्हणजे साधारणतः तुम्हाला 49 मिनिटे मिळतील. ज्यांना अगदी सकाळी सकाळी घटस्थापना करायला मिळाली नाही तर त्यांनी या वेळेचा देखील वापर करू शकता. दुपारी 12:01 ते 12:49 म्हणजे साधारणतः 48 मिनिटे तुम्हाला मिळणार आहेत. अभिजित मुहूर्तात भाविक घटस्थापना देखील करू शकतात आणि मंगल कलश देखील स्थापना करू शकता. यंदा रविवारी दिनांक 30 मार्च 2025 रोजी सुरू झालेली नवरात्र 6 एप्रिल 2025 रोजी समाप्त होईल. या दिवशीसुद्धा रविवारीच आहे. या दिवशी नवरात्रीची दुसरी माळ आणि तिसरी माळ सोमवारी एकाच दिवशी आल्यामुळे ही नवरात्र 8च दिवसाची असेल. इथे मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे, नवरात्र हे 9 दिवसाचे असते आणि त्यामुळे यावर्षी दुसरी व तिसरी माळ एकाच दिवशी आली आहे. आपण देवीला सोमवारी 2 माळा घालायच्या आहेत, कारण देवीला घटाला 9 दिवसाच्या 9 माळा घालून पूर्ण करायच्या असतात. गुढीपाडव्यापासून रामनवमीच्या दिवसापर्यंत चैत्र नवरात्र असते. तुम्ही जर वर्षातून फक्त एकदाच म्हणजे अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीलाच घटस्थापना करत असाल तर मग चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला कुलदेवीची सेवा म्हणून ती किंवा तिचा कुळाचार म्हणून काय काय करता येईल, जसं की तुम्ही कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन देखील करू शकता.
त्याचबरोबर देवीला लवंगाची माळ देखील तुम्ही या नवरात्रीच्या 8 दिवसामध्ये कधीही घातली तरी चालेल. त्याचबरोबर नवरात्रीच्या 5व्या माळेला तुम्ही देवीची साडी, चोळी, अलंकार अर्पण करून ओटी भरू शकता. आणि 8व्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी शनिवार आहे दिनांक 5 एप्रिल या दिवशी तुम्हाला कन्यापूजन करता येईल, कारण अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केलं जातं. आणि नवरात्रीच्या सगळ्यात शेवटच्या दिवशी म्हणजे रामनवमीच्या दिवशी तुम्ही होम हवनसुद्धा करू शकता. हवन केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामधून नकारात्मकता कायमची जाते आणि कुलदेवीचं अस्तित्व हे कायमस्वरूपी तयार होतं. तर या दिवशी तुम्हाला होम हवन करता येईल. साधासुद्धा तुम्ही गौरीचा आणि कापुराचा देखील होम हवन करू शकता. किंवा ज्यांना हवनकुंड असेल त्यांनी घरात मग त्यांना समिधा घेऊन देखील आणता येईल. आणि मग तुम्ही गुरुजीकडून किंवा तुम्ही स्वतःसुद्धा होम हवन केलं तरीही चालेल. नवरात्र काळामध्ये ज्यांना उपवास करायची इच्छा आहे ते लोक उपवास देखील करू शकतात. उपवास तुम्हाला पूर्ण 8 दिवस देखील करता येईल, कारण यंदा दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्यामुळे 8च दिवसाची नवरात्र आहे. मग तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी जर उपवास धरला तर तुम्हाला डायरेक्ट तो रामनवमीच्या दिवशी सोडावा लागेल. आणि तुम्हाला उठता बसता म्हणून उपवास करायचा असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास धरायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 तारखेला सोमवारी तो उपवास सोडायचा. त्यानंतर 6 तारखेला म्हणजे ही नवरात्र संपणार आहे, त्या दिवशी रामनवमी आहे, तर मग तुम्ही 5 तारखेला 5 एप्रिलला शनिवारी उपवास धरायचा आणि 6 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी तुम्ही दुपारपर्यंत उपवास सोडला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ज्यांना असं वाटतं की गुढीपाडवा वर्षातून एकदाच येते आणि त्या दिवशी आमच्या घरी गोडधोड असतं, मग आम्हाला पहिल्या दिवशीच उठता बसता उपवास नाही धरायचा जमला तर आम्ही धरू शकतो का? तर डायरेक्ट तुम्ही मग रामनवमीच्या आदल्या दिवशी उपवास धरा आणि रामनवमीच्या दिवशी सोडा. पुन्हा मध्ये एखाद्या माळेला तुम्हाला उपवास धरायचा असेल तर त्याही दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा. अशा पद्धतीने तुम्ही हे उपवास करू शकता. या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुमच्यापैकी कोणी घट बसवला असेल तर देवीचा टाक एका जागेवरून हलवायचा नाही. कधीपर्यंत? रामनवमीच्या दिवसापर्यंत. रामनवमीला तुम्ही जेव्हा घट हलवाल तेव्हाच मग देवीचा टाकही हलवू शकता आणि तेव्हाच तिला स्नान देखील घालू शकता. तोपर्यंत म्हणजे 8 दिवसाची यंदा नवरात्र आहे तर तुम्हाला 8 दिवस देवीचा टाक अजिबात हलवता येणार नाही, त्याला स्नान देखील घालता येणार नाही.
टाक असेल, मूर्ती असेल, जे काही असेल ते घटस्थापना नाही केली तर तुम्ही देवीला दररोज स्नान घालू शकता. जसे आपण शारदीय नवरात्रीत करतो त्या पद्धतीनेच ही घटस्थापना असते. आता बघा, मी तुम्हाला चैत्र नवरात्रीचे काही महत्त्वाचे नियम सांगते, तेही तुम्ही लक्षात ठेवा. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणं टाळावं, म्हणजे व्रताचा आपल्या पूर्ण फळ मिळत नाही. कोणतेही व्रत असेल तर मग त्या व्रताच्या दिवसभरात आपल्याला झोपायचं नसतं. आपण डायरेक्ट म्हणजे सकाळी सकाळी उठल्यानंतर रात्रीच झोपायचं. दुपारची वामकुक्षी अजिबात घ्यायची नाही. चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालायचे. आता प्रत्येकजण व्रत वैकल्य असेल तर सणवार असेल किंवा दररोज आंघोळ केले म्हणजे स्वच्छ कपडे वापरतो, पण त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा अशुभ प्रसंगी आपण काही कपडे वापरलेले असतील तर मग नवरात्रीच्या काळामध्ये ते कपडे अजिबात वापरू नये. त्याऐवजी तुम्ही दुसरे कपडे वापरू शकता. चैत्र नवरात्रीमध्ये मुलं, गर्भवती महिला आणि गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांनी उपवास नाही केला तरी चालेल. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये चुकूनही महिलांचा अपमान अजिबात करू नका. चैत्र नवरात्रीमध्ये आनंदी वातावरण राहील आपल्या घरामध्ये याची काळजी घ्यायची. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने कुठेही राहणं टाळावं, म्हणजे आपल्याच घरी राहायचं, दुसऱ्याच्या घरी राहायचं नाही किंवा परान्न घ्यायचं नाही, ही काळजी घ्यायची. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोटं बोलणं, राग करणं किंवा हिंसा करणं हे प्रकार आपल्या टाळायचे, जेणेकरून सात्विक वातावरणामध्ये आपण हे व्रत पूर्ण केलं असा त्याचा अर्थ होतो. घटस्थापना केली जात नसेल तर तुम्ही फक्त अखंड दिवा लावून आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची सेवा करू शकता. किंवा हेही तुम्हाला शक्य नसेल तर नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीसाठी, कुलदेवीसाठी तुम्ही मंत्रकुंजिका स्तोत्र, दुर्गा सप्तशती पारायण या सेवा केल्या तरी अतिउत्तम. या नवरात्रीच्या काळामध्ये मात्र घराबाहेर मांसाहार पूर्णपणे, घरामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. तसेच उपवास करणे शक्य नसेल तर केवळ 2 वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे. नवरात्रीच्या दिवसामध्ये मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्याचा उपवास नसेल त्याने केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणेच चैत्र नवरात्रीत 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा किंवा सेंधव मिठाचा वापर करावा.
या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही करू नये. व्रत करत्याने मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. या दरम्यान नित्यनियमाने दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र, कुंजिका स्तोत्र, दुर्गा सप्तशतीचे एका बैठकीत एक पारायण करावे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही 1, 3, 5, 7 असे पारायण करू शकता. पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य दानकराकडून श्रवण करावे. या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून गादीवर झोपणे टाळावे. जमिनीवर सतरंजी किंवा अंथरूण टाकून झोपावे. देवासाठी एकही सुखाचा त्यागी त्या कृतीमागील गमक मानले जाते. नवरात्रीचे 9 दिवस दरम्यान केस आणि नख कापू नयेत. या काळात ब्रह्मचर्य पालन करावे, जेणेकरून वासनामध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. चामड्यापासून बनवलेल्या वस्तूपासून दूर राहावे आणि काळे कपडे देखील टाळावे. नवरात्रीमध्ये तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू. जर आपल्या मूळ गावी घटस्थापना असेल आणि आपण दुसऱ्या गावी राहत असो तरीसुद्धा अखंड दिवा आपल्या घरी 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. कुठल्याही कारणास्तव दिवा विझू देऊ नये. अखंड दिवा लावल्यानंतर घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. आपल्याला जर काहीतरी कामानिमित्त जावंच लागलं तर घरातील कोणाला तरी घरी ठेवावे, कारण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत असते. अशा वेळेस घर बंद करून कुठेही जाऊ नये. कामासाठी किंवा ऑफिसला सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकतो एवढं कुलूप लावलेलं चालतं. फक्त घर सोडून किंवा परगावी जाऊ नका. जर कोणाला 9 दिवस उपवास करणे शक्य झालेच नाही तर किमान पहिला दिवस आणि शेवटचा दिवस तरी उपवास करावा. नवरात्रीच्या पूर्ण 9 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवायचा आहे. मग तो कशाचा का असेना, तुम्ही जर उपवास करत नसाल तर रोज तुम्ही जे अन्न खातात त्याचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. 9 दिवस कुलदेवीची आरती सकाळ संध्याकाळ आवर्जून करावी. 9 दिवसामध्ये एखादी कुमारी किंवा सुवासिन जर आपल्या घरी आली तर तिला किमान चहा, पाणी किंवा दूध द्यायचं आहे. तसेच सुवासिनी असेल तर हळदी कुंकू करून इच्छा असेल तर ओटी भरूनच पाठवायचं, कारण काही वेळा स्वतः आपली कुलदेवी देखील इतरांच्या रूपात आपल्या घरी आलेली असते. म्हणून कोणाचाही अपमान करून त्यांना दारातून परत पाठवू नये. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घरात भांडण, तंटा किंवा कटकट होऊ द्यायची नाही. अन्नाचा कुठल्याही परिस्थितीत अपमान करायचा नाही. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये शक्य असल्यास घरातल्या कुलदेवीची आणि आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील किमान एक दिवस आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. रोज किमान आपल्या घरातील कुलदेवीला आणि मंदिरात जाऊन एक गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायची. एखादी सवाशीण जेवायला बोलवून सौभाग्य वस्तूचं वाण जर तुम्ही इच्छा असेल तर देऊ शकता.
या निमित्ताने अन्नदान देखील होतं आणि त्याचं पुण्य देखील आपल्याला मिळतं. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाची देखील पूजा करू शकता आणि देवीच्या घटाचे उद्यापन देखील करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही चैत्र नवरात्र साजरे करता येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.